Audio Jungle.
तर मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, सरकारची अपडेट आज बघूया. सरकारने खूप मोठी अपडेट केलेली आहे, ती म्हणजे छतावरील सो सोलार बसवण्यासाठी सरकार देत आहे शंभर टक्के अनुदान. तर याच्यामध्ये आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती समोर बघूया. महाराष्ट्र राज्य सरकारने नवीन व नवीकरणीय अपारंपरिक ऊर्जा स्रोतांपासून वीज निर्मिती करण्यासाठी एक महत्त्वाकांक्षी योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील घरांवर सौर ऊर्जा पॅनल बसवून वीज निर्मितीचे महत्त्वपूर्ण उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न केला जात आहे. सदर योजनेमुळे राज्यातील विजी विजे विजेची वाढती मागणी पूर्ण करण्यास मदत होणार आहे. तर बघा मित्रांनो, या योजनेचे उद्दिष्टे आणि महत्त्व काय आहे ते आपण समोर बघूया. राज्य सरकारने पुढील पाच वर्षात सतरा हजार तीनशे साठ मेगावॅट वीज निर्मितीचे महत्त्वाकांक्षी लक्ष्य ठेवले आहे. या योजनेचा मुख्य उद्देश विजेची कमतरता दूर करणे आणि दुर्गम भागातील गावांपर्यंत वीज पोहोचवणे हा आहे. विशेषतः ज्या गावामध्ये पारंपरिक पद्धतीने वीज पोहोचवणे अवघड आहे, अशा ठिकाणी सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज पुरवठा करण्याचे नियोजन आहे. तर योजनेची व्याप्ती आणि अंमलबजावणी याबद्दल आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. दरवर्षी दहा हजार घरांवर सौर ऊर सौर ऊर्जेचा पॅनल बसवण्याचे लक्ष्य आहे. या कार्यक्रमासाठी राज्य सरकारकडून दरवर्षी अडतीस कोटी रुपयांचा निधी जाहीर झाला आहे. शंभर टक्के अनुदान तत्वावर योजनेची अंमलबजावणी करण्यात आली आहे. विशेषतः दुर्गम भागातील गावांचा प्राधान्य याच्यामध्ये संपूर्ण आहे. लाभार्थीसाठी महत्त्वपूर्ण माहिती काय आहे ते बघूया. योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सौर्य पॅनेल बसवण्यासाठी येणारा जास्त खर्च लक्षात घेता सरकारने शंभर टक्के अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांनाही या योजनेचा लाभ घेणे शक्य होणार आहे. तर बघा मित्रांनो, योजनेचे फायदे काय आहेत ते आपण संपूर्ण बघूया. पर्यावर पर्यावरण पूरक ऊर्जा निर्मिती, हरितगृह वायूंचे उस उत्सर्जन कमी होणार. दुसरा, नैसर्गिक संसाधनांचा योग्य वापर, प्रदूषण मुक्त वीज निर्मिती. आणि दुसरा बघा आर्थिक फायदे, तर याच्यामध्ये वीज बिलात बचत, तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीचा आढावा आपण समोर घेऊया. तर या योजनेमध्ये सामाजिक फायदे काय आहेत ते बघूया. दुर्गम भागातील गावांचा विकास, शैक्षणिक व आरोग्य सुविधांमध्ये सुधारणा, जीवनमान उंचावण्यास मदत होणे. तर बघा मित्रांनो, पुढील पाच वर्षात या योजनेद्वारे राज्यातील विजेची विजेची समस्या मोठ्या प्रमाणात सोडवली जाऊ शकते. सौर ऊर्जेच्या वापरमुळे पर्यावरणाचे संरक्षण होईल आणि नागरिकांना स्वच्छ ऊर्जेचा लाभ मिळेल. या योजनेमुळे राज्यांच्या विकासाला नवी दिशा मिळणार आहे. तर या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया काय आहे ते आपण संपूर्ण समोर बघूया माहिती. लाभार्थ्यांना योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागेल. अर्ज करताना आवश्यक कागदपत्रे सादर करणे गरजेचे आहे. सरकारने या योजनेसाठी सोपी व पारदर्शक प्रक्रिया ठेवली आहे, ते आपण संपूर्ण समोर बघूया मित्रांनो. महाराष्ट्र सरकारची सौर ऊर्जा पॅनल योजना ही राज्याच्या विकासातील एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. या योजनेमुळे न केवळ विजेची समस्या सुटेल तर पर्यावरणाचे संरक्षणही होईल. शाश्वत विकास विकासांच्या दृष्टीने ही योजना निश्चितच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. नागरिकांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि स्वच्छ ऊर्जेच्या निर्मितीची निर्मितीत सहभागी व्हावे. तर बघा मित्रांनो, सरकारने खूप मोठी अपडेट तुम्हाला दिली आहे. तर आता शंभर टक्के अनुदान म्हणजे तुम्हाला या योजनेमध्ये मिळणार आहे. तर आता छतावरील सोलार बसवण्याचा सरकारने तुम्हाला शंभर टक्के अनुदान दिलेलं आहे. तर या योजनेचा तुम्ही लाभ घ्यावा व तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि तुम्ही व्हिडिओवर आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ सरकार माहिती सरकारची तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.